काल एका बातमीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ माजली आणि ती बातमी म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा रचलेला कट. हा बीड जिल्ह्यामध्ये बैठक झाली आणि बीड जिल्ह्यातूनच तो कट रचण्यात आला. तब्बल 2.5 कोटी एवढ्या रुपयांना ती सुपारी देण्यात आली आणि या बैठकीमध्ये एक बडा नेता आहे, बड्या नेत्याने हा सुपारीचा कट रचला आणि मारेकरी ठरवले आणि जरांगे पाटील यांचा काटा काढण्याचं षडयंत्र बीड जिल्ह्यामध्ये बैठक झाली आणि ठरलं. ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली. परंतु यामध्ये या प्रकरणामध्ये नेमका तो बडा नेता कोण, त्या संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांना संपवण्यासाठी ज्या बड्या नेत्याने सुपारी दिली, ही जी संपूर्ण घटना आहे ही कितपत सत्य आहे की यामध्ये फक्त चर्चेला उधाण आलंय. जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी जालना पोलीस अधीक्षक येथे जाऊन भेट घेतली, पुन्हा जरांगे पाटील जाऊन भेटले आणि जरांगे पाटील या संपूर्ण प्रकरणावर काय बोललेले आहेत ते अगोदर ऐकून घ्या आणि नंतर यावर आपण स्पष्टीकरण घेऊ.
ही कट षडयंत्र खूप मोठ्या व्यक्तीने शिजवलंय, हे सत्य आहे. आता ते तपासात येईलच, तपास करतीलच. मी याच्यावरती सविस्तर सकाळी 11 वाजता बोलतो. पुरावे जे आहेत ना ते रेकॉर्डिंग अमकं तमकं ते थोडं ऐकतो म्हणजे लक्षात येईल काय काय. पण बाळ तुला सांगतो, तो लय चुकीच्या ठिकाणी हात घातलास, एवढं लक्षात ठेव. हे जर यांचं टोळीचं गँगवारचं म्हणूया ते काय असेल ते मला नाही माहिती त्याच्यात ते काय आहे ते. ते भेदून जर आपण माहिती काढू शकतो तर आपण सुद्धा एवढे कच्चे नाहीत, एवढे कच्चे नाहीत. कारण त्यांनी आतापर्यंत केलेल्या आणि पुढं होणाऱ्या घटना कधी कळू दिल्या नाहीत. मी माझं जीवनच अर्पण केलं त्यामुळे मारायला आणि फारायला भेट नाही मी कोणाला. पण
तर आता जे जरांगे पाटील बोलले यावरून आपल्याला स्पष्ट झालं असेल की या प्रकरणामध्ये सत्यता किती आहे आणि साहजिकच आहे, संपूर्ण महाराष्ट्र ढवळून ज्या व्यक्तीनं काढला, स्वतःच्या जातीसाठी संपूर्ण सरकार हलवलं, तो व्यक्ती म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. आणि जरांगे पाटलांमुळे अनेक लोकांच्या अडचणीमध्ये वाढ झाली, त्यांच्या करिअरवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले. परंतु जरांगे पाटील यांना संपवण्यासाठी कट कोणी रचू शकतो हे तेवढं विश्वसनीय जरी नसलं तरी यामध्ये सत्यता असेल की असत्यता असेल हे तपासाच्या नंतर उघडकीस येईल. परंतु सध्या जी बातमी सध्या सोशल मीडियावरती चालते त्या बातमीमुळे चर्चेला उधाण आलं आणि यामध्ये जरांगे पाटलांच्या बोलण्यातून असं स्पष्ट होतं की बडा नेता हा उघड उघड त्यांच्या बोलण्यावरून दिसून येतं, परंतु यामध्ये सत्यता किती आहे हे तपासाच्या अंती समोर येईल. तपास होण्याच्या अगोदर डायरेक्ट कोणाचं नाव घेणं किंवा डायरेक्ट कोणावर आक्षेप घेणं हे चुकीचं असतं, कारण अगोदर आपण आरोप केला आणि नंतर जर तो गुन्हेगार नसेल तर त्याचं चारित्र्य हनन झालेल्याची भरपाई कोण देणार, हा वारंवार इथून मागे इतिहासापासून उपस्थित राहिलेला हा प्रश्न आहे.
त्यामुळे आरोप केला म्हणजे तो आरोपी नसतो, आरोप सिद्ध झाल्याच्या नंतर तो आरोपी असतो, हे तेवढंच सत्य आहे. तर नक्कीच या संपूर्ण प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं? जरांगे पाटील यांच्या सुरक्षेमध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. या चर्चेनंतर, या बातमी लीक झाल्यानंतर जरांगे पाटलांनी सांगितले की आता कॉल रेकॉर्डिंग, बैठकीमध्ये कोण कोण होतं हे संपूर्ण काही अहवाल माझ्याजवळ आल्यावर मी अजून एकदा पत्रकार परिषद घेणार आहे आणि आता पत्रकार परिषद ती घेणारच आहे. यामध्ये नक्कीच संपूर्ण उलगडा होईलच. आपल्याला काय वाटतं या प्रकरणामध्ये, या बातमीमध्ये? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनल आपल्या आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.